नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, हिंदू धर्मात चार नवरात्र असते, दोन गुप्त आणि दोन सामान्य नवरात्र असतात. पहिली नवरात्र ही चैत्र महिन्यात येते आणि दुसरी नवरात्र ही अश्विन महिन्यात येते. चैत्र महिन्याचे नवरात्र मोठे नवरात्र म्हटले जाते आणि अश्विन महिन्याचे नवरात्र लहान किंवा शारदीय नवरात्र म्हणतात. आणि आषाढ माघ महिन्यात गुप्त नवरात्र येतात. चैत्र आणि शारदीय नवरात्र प्रकट असते तर बाकीच्या दोन गुप्तपणे साजरे केले जातात. प्रकट नवरात्रीत नवदुर्गेचे पूजा केली जाते तर गुप्त नवरात्रीत सिद्ध प्राप्त करण्यासाठी विशेष मंत्राचे जप केले जातात. या काळात देवीच्या महाविद्या स्वरूपाची पूजा केली जाते. मंडळी, दरवर्षी माघ, चैत्र, आषाढ आणि अश्विन या महिन्यात चार नवरात्र येतात. गुप्त नवरात्र माघ आणि आषाढ महिन्यात येते. गुप्त नवरात्रीत दुर्गे मातेची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात. गुप्त नवरात्रीत तप साधना केल्याने दुर्मिळ सिद्धी प्राप्त होऊ होते. तर मंडळी, यावेळेस आषाढ गुप्त नवरात्र ही सव्वीस जून ते चार जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. या गुप्त नवरात्रीत काही जण घरातच पूजा करतात, काही जण करत नाहीत. पण ह्या गुप्त नवरात्रीत देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा करू शकता. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करा. काही जण जमले तर अष्टमी आणि नवमीला च्या दिवशी देखील कन्यापूजन करतात किंवा काही लहान मुलींना घरी जेवायला बोलवतात आणि त्यांना हळदी कुंकू लावतात. प्रकट नवरात्रीत माता दुर्गेच्या नऊ स्वरूपाची आराधना करतात आणि गुप्त नवरात्रीत पण माता दुर्गेच्या नऊ स्वरूपाची पण आराधना करतात. हे दोन्ही वेळेस माता दुर्गेचीच पूजा करतात आणि गुप्त नवरात्रीत दहा महाविद्याची पण आराधना करतात. या दहा महाविद्याची आराधना केल्याने विशेष फल प्राप्त होते. या दहा महाविद्या आणि दहा अवतार मानले गेले आहेत. हे दहा महाविद्या माता दुर्गेचे स्वरूप असतात. ते सर्व प्रकारचे सिद्धी प्रदान करतात आणि ह्या माता दुर्गेच्या दहा महाविद्याचे जो पण मनुष्य साधना करतो त्याला मोक्ष मिळते आणि भौतिक सुख पण मिळते. ह्या माता दुर्गेच्या दहा महाविद्याची नावे आहेत माता काली, माता तारादेवी, माता छिन्नमस्ता, माता सोंडसी, माता भुवनेश्वरी, माता त्रिपुरा भैरवी, माता धुमावती, माता बगलामुखी, माता मातंगी आणि माता कमलादेवी.
गुप्त नवरात्रीत जर का तुम्ही ह्या दहा महाविद्याची आराधना करता तर तुमच्या जीवनातील समस्त इच्छा ह्या पूर्ण होतील आणि तुमचे जे काही अडचणी असतील, रेंगाळलेली कामे असतील ते पूर्ण होण्यास मार्ग भेटतील. कोणतीही अडचणी असतील तर ते निघून जातील किंवा तुम्हाला त्यातून मार्ग भेटेल. गुप्त नवरात्रीत माता दुर्गेचे म्हणजेच माता पार्वतीचे रूप आहे, त्यामुळे ह्या माता दुर्गेची उपासना आराधना कुणीही करू शकतं, आपल्यासारखे सामान्य लोक पण करू शकतात. तांत्रिक तर साधना करतातच, पण मंडळी आषाढ मासची गुप्त नवरात्री सव्वीस जून ते चार जुलैपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. मंडळी चैत्र नवरात्रीत किंवा अश्विन मासच्या नवरात्रीत कलशामध्ये कलश जसे स्थापन करतात तसे करायचे असते. फक्त एवढेच की ते गुप्त नवरात्रीत तुम्ही पूजा मांडणी ही गुप्त ठेवायची असते, कोणालाही सांगायची नसते. पण कोणत्या मंत्राचा जप करता, काय आराधना करता, काय उपासना करता, काहीही कोणाला सांगायचे नसते. तुम्ही तुमची इच्छा पण कोणाला सांगायची नसते, घरात देखील नाही, मनात आणि गुप्त अशी ठेवायची असते. गुप्त नवरात्रीत माता पार्वतीची पूजा करायची असते. गुप्त नवरात्र ही नावानुसारच सर्व काही गुप्त ठेवायचे असते, त्यामुळे तुमची इच्छा पण पूर्ण होण्यास मदत होईल. या दिवसात जास्तीत जास्त मंत्राचा जप करावा. ही नवरात्र मंत्रसिद्ध करण्यासाठी मानली जाते. तुमच्या इच्छानुसार मंत्र जप करा. देवीला सांगा की माझी ही इच्छा आहे आणि रोज मी एवढा वेळा मंत्र जप करणार आहे ह्या नऊ दिवसात, आणि तसे मंत्र जप करू शकता. आणि पूर्ण नऊ दिवस ह्या तुम्ही कोणताही मंत्र बोलणार आहात तो मंत्र नऊ दिवस तेवढ्या संख्या पूर्ण झाल्यावर नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन करून देवी आईला समर्पित करून त्यांना प्रार्थना करा की देवी आई माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे. अशा प्रकारे मंत्राची संख्या तुम्ही निश्चित करा. नऊ दिवसात तुम्ही तेवढी संख्या पूर्ण केली पाहिजे. नवरात्रीचे पूजनाची मांडणी ही प्रकट नवरात्रीसारखीच करायची असते, पण तसे तर गुप्त नवरात्रीत आषाढ मासच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला कलश स्थापन किंवा गहू पेरणे किंवा अखंड दिवा आवश्यक नसतो, कारण ही गुप्त नवरात्र आहे. काही जणांकडे अचानक पाहुणे येतात, कुणी घरात येत येत जात असतं, म्हणून कलश स्थापना नाही केले तरी चालेल. तुमच्या सुविधेनुसार तुम्ही सकाळ संध्याकाळ पूजा करू शकता. जसे की धूप दीप लावा, फळे वाहा, फुले वाहा, देवीच्या नावा नावे घ्या, तुमच्या कुलदेवीचे नाव घ्या, स्मरण करा.
सकाळ संध्याकाळ माता दुर्गेची आरती करा. या नऊ दिवसात निंदा करू नका, कोणाचा अपमान करू नका. मुलींना अष्टमी किंवा नवमीला जेवू घाला. कोणत्याही स्त्रियांचे किंवा मुलीचे मन दुखवू नका. कन्यापूजन नाही करता आले तर कोणालाही मंदिरात जाऊन पैसे किंवा अन्नदान करा. आषाढ मासची नवरात्र सुरू होत आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीसला संध्याकाळी चार वाजता आणि प्रतिपदा तिथी संपणार आहे सव्वीस जूनला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी. तर सूर्योदयानुसार प्रतिपदा तिथी सुरू होत आहे सव्वीस जूनला दोन हजार पंचवीसला, म्हणून सव्वीस जूनला नवरात्र सुरू होणार आहे. जर गुप्त नवरात्रीत तुम्ही जसे प्रकट नवरात्रीसारखे पाठ करत असाल तर तुम्ही गुप्त नवरात्रीत पण करू शकता. या नऊ दिवसात तुम्ही माता दुर्गाची कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन ओटी भरा. नवरात्रीत तुम्ही जसे काही पाठ करता तसे गुप्त नवरात्रीत देखील करू शकता. गुप्त नवरात्रीत तुम्ही या नऊ दिवसात दुर्गा सप्तशती, दुर्गा कवच, अगला स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा नवार्ण मंत्राचा जप पण करू शकता किंवा माता दुर्गेच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता, जसे नवरात्रीत करतो तसे. मंडळी, शेवटच्या दिवशी तुम्ही माता देवीच्या कुठल्याही मंदिरात जाऊन देवीला प्रार्थना करा की देवी देवी आई, माझी जी काही सेवा आहे ती मान्य करून घ्या आणि चुका झाली असेल तर ती पदरात घ्या. अशा प्रकारे तुम्ही माफी मागून देवी आईला प्रणाम करा. तुम्हाला काही नाही जमले तरी या नऊ दिवसात तुम्ही रोज देवी आईला गुलाबाचे फूल आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करावे. तर मंडळी, अशा प्रकारे हा गुप्त नवरात्रीचा आजचा हा व्हिडिओ होता. आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.